तर युतीबाबतचा निर्णय दोन्ही भाऊ घेतील. एकदा दगाफटका त्यांनी केला, त्यामुळे आता विचार करून पावलं उचलली जात आहेत, अशी प्रतिक्रिया मनसे नेते yashwant killedar यांनी दिली आहे.
युतीचा प्रश्न ते तर दोघं बंधू बघून घेतील ना. sanjay raut म्हणजे काही uddhav thackeray नाहीत ना. सो हे षडयंत्री किंवा कारस्थानी बोलणं हे sanjay rautांनी थांबवावं. सुरुवातीला नांदगावकर साहेब गेले होते आणि मग तेव्हा ती झाल्या होत्या वाटाघाटी आणि शेवटच्या क्षणाला त्या फिसकटल्या. 17ला देखील आमचे दुसरे नेते गेले होते, तेव्हाही हे सगळं फिसकटलं होतं. समोरून जर नकारच येत असेल तर वारंवार आम्ही पाऊल का टाकायचं?
पडद्यामागे ना पडद्यापुढे आमची कुठलीही उबाठाबरोबर बोलणी चालू नाहीत सध्या, ना त्यांच्याकडनं आम्हाला कुठला प्रस्ताव आलेला आहे. जे काय आम्ही बघतोय ते संजय राऊतांच्या पत्रकार परिषदेमधूनच बघतोय. जेव्हा युती करायचा विषय होता तेव्हा आम्ही समोरनं आमचे लोक matoshree वर पाठवले होते. नवीन नाती जोडायची आहेत का आमची लोकांबरोबर असलेली नाती तोडायची आहेत? मुद्दाम एक हवा निर्माण करायची मराठी माणसासाठी म्हणून आम्ही करतोय असं दाखवायचं. रोज पत्रकार परिषद घेऊन आम्ही सकारात्मक आहोत एवढं बोलून युत्या होत नसतात. जर तरच्या प्रश्नाला मी आज उत्तर देऊ शकत नाही. त्यांनी प्रस्ताव पाठवावा, त्याच्यावर योग्य तो निर्णय राजसाहेब घेतील. दोनदा फसवल्यावर माणूस तिसऱ्यांदा नाही फसत जनरली.